नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी. पेन्शनधारकांसाठी जीवन प्रमाणपत्र सादरीकरणाची अंतिम तारीख. तर जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी 6 डिजिटल पर्याय उपलब्ध. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची आणि महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. 2024साठी आता पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी 6 पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेले आहे, ज्यात डिजिटल लाईफ सर्टिफिकेट आणि आधार आधारित प्रमाणीकरण समाविष्ट करण्यात आलेले आहे. 30 नोव्हेंबरपर्यंत जीवन प्रमाणपत्र देणे आता पेन्शनधारकांना सरकारने अनिवार्य केलेले आहे. 30 नोव्हेंबर 2024 पूर्वी वार्षिक जीवन प्रमाणपत्र म्हणजेच हयातीचा दाखला सादर करणे आता पेन्शनधारकांना अनिवार्य आहे. पेन्शनधारक त्यांच्या वार्षिक जीवन प्रमाणपत्रासह 6 विविध पद्धतीने सादर करू शकतात. त्यात डिजिटल लाईफ सर्टिफिकेट ही एक बायोमॅट्रिक सपोर्ट असलेली डिजिटल सेवा उपलब्ध आहे, जी अत्यंत सुलभ असणार आहे. फिजिकल जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी वितरण एजन्सीच्या कार्यालयात जाण्याऐवजी आता पेन्शनधारक आधार आधारित बायोमेट्रिक प्रमाणीकरण वापरून डिजिटल लाईफ सर्टिफिकेट तयार करू शकतात. भारत सरकारने पेन्शनधारकांसाठी आधार आधारित डिजिटल लाईफ सर्टिफिकेट किंवा जीवन प्रमाणपत्र ही सुविधा सुरू केलेली आहे. पेन्शनधारक त्यांचा आधार क्रमांक आणि त्यांच्या पेन्शन खात्याशी संबंधित इतर माहितीचा वापर करून निकटच्या CSC केंद्र, बँक शाखा किंवा शासकीय कार्यालयाला भेट देऊन बायोमॅट्रिक प्रमाणीकरण करून जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. डिजिटल लाईफ सर्टिफिकेट यशस्वीरित्या सबमिट केल्यानंतरच पेन्शनधारकांच्या मोबाईलवर पाठवलेल्या संदेशात ट्रान्झॅक्शन ID दिला जाईल आणि याच IDच्या मदतीने आता निवृत्तीवेतनधारक जीवनप्रमाण.gov.in या वेबसाईटवर संगणकाद्वारे प्रमाणपत्र डाउनलोड करू शकतात. जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी दिलेले पर्याय कोणते, चला तर पाहूया. आधार आधारित डिजिटल लाईफ सर्टिफिकेटच्या सुविधेशिवाय पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी इतर 6 पर्याय देखील उपलब्ध करून देण्यात आलेले आहे, ज्यामध्ये जीवन प्रमाण पोर्टलद्वारे सादरीकरण करणे, चेहरा प्रमाणीकरणाद्वारे सुद्धा जीवन प्रमाणपत्र सादर करणे, पोस्टमनच्या माध्यमातून सुद्धा घरी बसून प्रमाणपत्र सादर करता येणार आहे, तर ईस्ट इंडिया पोस्ट पेमेंटच्या बँकद्वारे सुद्धा सादर करता येणार आहे. नियुक्त अधिकाऱ्यांची स्वाक्षरी असलेले जीवन प्रमाणपत्रसुद्धा सादर करता येईल, तर डोअरस्टेप बँकिंगच्या सेवेद्वारे सुद्धा आता जीवन प्रमाणपत्र सादर करता येणार आहे.